अरे कुणाल कामराचं करायचं काय? कुणाल कामराचं करायचं काय? कुणाल कामराचा बोलवता धनीचा.
धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. कुणाल कामराच्या बोलवत्या धन्याचा, कुणाल कामराच्या बोलवत्या धन्याचा, कुणाल कामराच्या बोलवत्या धनीचा.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
तेवढंच रे.
Stand up comedian Kunal Kamra ने जो ट्वीट किया है, जो कहा है, किस तरह से?
असं आहे की <clears throat> stand up comedy करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने 2024 साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे.
कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत, त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
काय आहे हे पण सांगणार आहे.
सांगा आता मग.
नाही, आता नाही, उद्या परिपत्रक काढतोय मी.
कुणाल कामरा आपण एक कंप्लेंट केली आहे, गोष्ट काय कंप्लेंट आहे आणि काय मागणी आहे आपली त्यावर?
आमचे खारचे काही शिवसैनिक सरमळकर आणि इतर अनेक कार्यकर्त्यांवर पोलिसांनी रात्री गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्ह्याचं स्वरूप काय आहे याची माहिती घेण्याकरता आणि त्याचबरोबर ज्या स्टुडिओमध्ये अनधिकृतपणे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, देशातील उद्योगपती, वरिष्ठ पत्रकार आणि त्याचबरोबर आमच्या राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेबांबद्दल ज्या पद्धतीनं काही चित्रीकरण केलं जातं आणि चित्रीकरण 3 जानेवारीला केलं जातं, परंतु काल ते पब्लिश केलं जातं, याच्यामध्ये काय राजकारण आहे याची सखोल चौकशी पोलिसांनी करावी अशी विनंती करायला, अशी सूचना करायला मी पोलीस स्टेशनला गेलो होतो. आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना सुद्धा मी सूचना केलेल्या आहेत की अशा पद्धतीनं खारसारख्या भागामध्ये जर कुठल्याही एखाद्या स्टुडिओमध्ये देशाच्या पंतप्रधानांविषयी किंवा देशाच्या अन्य लोकप्रिय व्यक्तींविषयी काही चित्रीकरण केलं जात असेल आणि ते पूर्ण स्टुडिओ जर अनधिकृत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करायला हवी, या मताचा मी आहे आणि त्या माध्यमातून त्यांना सूचना केलेल्या आहेत. तर मुंबई महापालिकेच्या आयुक्तांनी ताबडतोब आजच्या आजच त्यावर कारवाई करण्याची जी सूचना आहे संबंधित सर्व अधिकाऱ्यांना दिलेली आणि त्या पद्धतीने आज ती कारवाई होईल. हा जो कामरा नावाचा जो व्यक्ती आहे तो विकृत आहे आणि ते विकृतीचं चित्रीकरण तो करतोय आणि संविधानाची प्रत घेऊन परत ही अशी घटना घडल्यानंतर सुद्धा तो एक व्हिडिओ प्रकाशित करतो की मला संविधानानं, लोकशाहीनं ह्या पद्धतीचे मला काहीही बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. मला एक गोष्ट सांगा की भारतीयातील कुठली व्यक्ती जर प्रशांत जो कोरटकर आहे त्याविषयी अशा प्रकारचं जर संविधानाची प्रत घेऊन चुकीच्या प्रकरणी वक्तव्य करत असेल तर आम्ही तरी ते मान्य करू का? त्यामुळे अशा प्रकारची जी विकृती आहे ती विकृतीला ताबडतोब ठेचलं गेलं पाहिजे आणि जो जिथे असेल तिथे त्याला अटक केली पाहिजे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो पॉंडेचेरीला पळालेला आहे, परंतु पॉंडेचेरी पोलिसांशी सहकार्य करून सुद्धा त्याला ताबडतोब मुंबईला खार पोलीस स्टेशनला आमचे मुरजी पटेल यांनी जो गुन्हा म्हणजे खरं तर MIDC police स्टेशनला आहे, परंतु तो खार पोलीस स्टेशनला वर्ग करण्यात आला आहे, तर ताबडतोब त्याला अटक करावी अशी मागणी मी ह्या पक्षाचा मंत्री म्हणून किंवा पक्षाचा पदाधिकारी म्हणून पोलिसांना केलेली आहे.
परंतु जी तोडफोड करण्यात आली आहे, विरोधकांचं असं म्हणणं आहे की सत्ताधारी पक्षाची लोकच अशा पद्धतीनं जर कायदा हातात घेत असेल तर त्यांना गुंड म्हटलं पाहिजे.
नाही, कुठल्याही तोडफोडीचं समर्थन आम्ही करणार नाही, किंबहुना ते अयोग्यच आहे असं माझं मत आहे. परंतु शेवटी ही विकृती आहे, या विकृतीला जर वेळेवर ठेचलं गेलं नाही तर ही विकृती अजूनही ह्या मुंबईचं शांत असलेलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करेल. आणि शेवटी आम्ही सुद्धा मंत्री नंतर आहोत, परंतु एक शिवसैनिक म्हणून आधी आहोत. आमच्या पक्षाच्या प्रमुखाविषयी किंवा लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांविषयी जर अशा प्रकारचं काही चुकीचं वक्तव्य कोणी करत असेल तर शिवसैनिक ते कदापि सहन करून घेणार नाही. पोलिसांनी पोलिसांचं काम केलं आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना न्यायालय जी काही शिक्षा देईल ती शिक्षा ते भोगतील. परंतु शेवटी हा जो कुणाल कामरा नावाची एक विकृती ह्या देशामध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न करते आणि शांततेचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी सुद्धा मी करतोय.
पोलिसांनी गुन्ह्यामध्ये प्रामुख्याने म्हटलेलं आहे की ड्युटीवरील पोलिसांना देखील धक्काबुक्की करण्यात आली, त्यांचा देखील जे कायदा आहे तो उल्लंघन करण्यात आलेला आहे.
मी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ती जी 427 नावाचं कलम त्यांनी त्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्याविषयी सुद्धा मी विचारणा केली असता पोलिसांनी असं सांगितलं ते 427 मध्ये अनेक कलम आहे, त्यामध्ये हे एक कलम आहे. कारण जो गुन्हा घडला त्यावेळेस पोलीस घटनास्थळी नव्हते. जे काही तोडफोड करणारे काही शिवसैनिक होते ते बाहेर आल्यानंतर ते स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाले. त्यामुळे अशा प्रकारचं कुठले शस्त्र घेऊन, कुठला झेंडा घेऊन शिवसैनिक गेले नव्हते, पोलिसांशी काही बाचाबाची झाली नाही किंवा काही नाही. 427 नावाचं जे नवीन कलम आहे त्या कलमामध्ये इतर जी काही ए, अ, ब, क, ड ही काही कलमं येतात त्यानुसार ते एक कलम आहे. त्यामुळे पोलिसांशी हुज्जत किंवा बाचाबाची आमच्या कुठल्याही शिवसैनिकांनी केली नाही हे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
सर, शिवसेना का गुंडा
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सैनिकांनी त्याचा स्टुडिओ सुद्धा आता फोडलेला आहे.
कुणाल कामरांनी जे काय गाणं बनवलं आणि जे काय टिंगलटावळी करण्याचा प्रयत्न केला, एक या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि त्यांना नाहक चुकीच्या पद्धतीने जे काय गाणं बनवलं किंवा जे काय वक्तव्य केलं त्यावर आम्ही जाहीर त्याचा निषेध करतो आणि तो ज्या प्रमाणे वागलाय त्याप्रमाणे आमचे शिवसैनिक त्याला उत्तर देतील.
विरोधक असं म्हणतायत की अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती कुठेतरी हा सगळा घाला घातला जातोय. संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील, यांनी समर्थनार्थ त्यांच्या बाजूने बोलले.
नाही, ठीक आहे ना, जे विरोधक आहेत ते तसंच बोलणार, परंतु जी वस्तुस्थिती ती पण समोर करायला पाहिजे की आज एका राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या अशा बाबतीमध्ये वक्तव्य करणं, असं गाणं बनवणं किंवा टिंगलटवाळी करणं आणि जे काही वक्तव्य केले ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याचा जाहीर निषेध करून त्याला आमचे शिवसैनिक जशास तसं उत्तर देतील हे आज आम्ही सांगतो. नाही, ठीक आहे ना, आदित्य ठाकरे आणि ते आमचे विरोधकच आहेत बोलल्यानंतर ते त्यांचंच समर्थन करणार आणि म्हणून त्यांचाही आम्ही जाहीर निषेध करतो.
काल राज ठाकरेंनी असं म्हटलंय की एका खोक्याबाईचं घेऊन काय बसलात, विधानसभेत सगळे खोक्याबाईच बसले.
नाही, ठीक आहे, आता राज ठाकरे हे आपल्याला माहिती आहे की कसे बोलतात, काय बोलतात आणि सध्याची त्यांची स्थिती काय आहे ती हे आपण पाहिलं. हे सगळं बोलण्यावरूनच एकही आमदार त्यांचा या सभागृहामध्ये येऊ शकलेला नाही आहे. त्याचं कारण हे वक्तव्य त्यांचं.
राज ठाकरेंचा सूर आता तुमच्या कुठेतरी विरोधात येताना दिसतोय.
अजून तिथपर्यंत नाही आला, पण कदाचित येऊ शकतो.
भरत भाऊ, हिंदी में जानना चाहते हैं, जिस तरीके से गाना बनाया एकनाथ शिंदे जी के खिलाफ कल और उसके बाद शिवसैनिक आक्रामक होकर तोड़फोड़ कर रहे थे, कैसे देखते हैं पूरे मामले को?
जो उन्होंने गाना बनाया वो एकदम गलत है, इसलिए हम लोग पहला उसका
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 1800 2663466.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कोणालाही काही बोलण्याचा अधिकार दिलेला नाही. आक्षेपार्ह बोलल्यानंतर गुन्हा दाखल होतो याची देखील नोंद ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. मला असं वाटतं की हा कामरा की कोण आहे कलाकार, त्यानं हे भान ठेवलं पाहिजे होतं आणि कोणाच्या तरी सांगण्यावरनं अशी गाणी बनवणं आणि वैयक्तिक एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं हे काय अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये कुठंच लिहिलेलं नाही, ते कोणाच्याच वाचनात आलेलं नाही. आणि म्हणून माझ्यासोबत आता बुर्जी काका देखील आहेत, त्यांनी कालच या संदर्भामधला FIR police स्टेशनमध्ये दाखल केलेला आहे. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आमच्या नेत्याप्रती असलेलं जे प्रेम आहे ते काही लोकांनी व्यक्त केलं. मला असं वाटतं की ज्या स्टुडिओमध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या तिथं ह्या होताच कामा नये ह्याची दक्षता देखील कार्यक्रम ठेवणाऱ्यांनी घेतली पाहिजे. बरं, तुम्ही फोटो देखील तुमच्याच माध्यमातून आम्ही बघितले, हा कामरा कोण जो आहे तो कोणाबरोबर बसलेला आहे, कोणाशी चर्चा करतोय, कोणाबरोबर त्याचे फोटो आहेत. म्हणून मला असं वाटतं की हे पूर्वनियोजित आहे. अशा पद्धतीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. इव्हन फक्त त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी केली अशातला भाग नाही, तरी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर देखील टीका टिप्पणी केलेली आहे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल अभिमान असतो, स्वाभिमान असतो. त्याच्यातनं काही ठिकाणी स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया निर्माण झाली, त्याचं समर्थन कोणी करत नाही, म्हणजे जे काय तोडलंय त्याचं समर्थन कोण करत नाही. परंतु अशा पद्धतीची भूमिका घ्यायला जे लावणारे आहेत यांचा देखील तपास झाला पाहिजे. या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ही घडवली गेली याचा देखील तपास झाला पाहिजे.
गुलाबराव पाटील असं म्हणतायत, जर 2 दिवसात माफी मागितली नाही तर कुणाल कामराच्या चेहऱ्यावरती काळं फासलं जाईल, त्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही. ही जी भाषा ही थेट मंत्रीच कायदा हातात घेण्याची भाषा करतायत.
नाही, ते मंत्री व्हायच्या अगोदर एक शिवसैनिक आहेत. वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा आहे की अन्यायावर पेटून उठलं पाहिजे. आणि आम्ही तर वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे घेऊन जातोय. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांवर टीका टिप्पणी करणं, बदनामकारक बोलणं हे शेवटी शिवसैनिकाला दुखावणारच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानं बोलताना हा विचार केला पाहिजे. मी काल देखील सांगितलं की प्रत्येक कलाकाराबद्दल आम्हाला खरोखरच कुठं अडचण आहे अशातला भाग नाही. कलाकार हा कलाकार आहे, त्यांच्याबद्दल देखील आम्हाला अभिमान आहे. परंतु एखादा कलाकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आमच्या नेत्यावर जर टीका टिप्पणी करत असेल तर गुलाबराव पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते काही चुकीचं केलेलं नाही.
सर, बोलवता धनी नेमका कोण आहे? तुम्ही म्हणताय बोलवता धनी नेमका कोण आहे?
कुणाकडे इशारा आहे सर?
सर, बोलवता धनी कोण आहे नेमका?
नाही, बोलवता धनी हा एकच असू शकत नाही.
तुम्ही जे
तो फोटो का, ती मिटिंग का झाली याची देखील चौकशी करावी लागेल. अशा लोकांना महाराष्ट्रामध्ये आणून एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधात बोलायला लावायचं, हे काही चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून मी सांगितलं की याचा बोलवता धनी एकच असू शकत नाही, अनेक असू शकतात. आणि म्हणून अशी घटना घडल्यानंतर परत कायदा आणि सुव्यवस्था बिघडली म्हणून टाहो फोडायचा आणि शिंदे साहेबांची बदनामी करायची हा काही लोकांचा उद्योग आहे. मला असं वाटतं की हा फक्त शिंदे साहेबांचा अपमान नाही.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
त्या स्टुडिओची तोडफोड का केली गेली? तो सध्या तामिळनाडूत असल्याचा एक फोन कॉल सुद्धा व्हायरल होतोय, ज्यामध्ये
एक मिनिट, त्यांचं तिथून
हा प्रश्न विचारून घेतो तोपर्यंत की कुणाल कामरा स्टुडिओत नव्हता तरी सुद्धा त्या स्टुडिओची तोडफोड का केली गेली असा प्रश्न उपस्थित होतो.
ठीक आहे. हा,
त्याच्यावरनंच आता
मला एक प्रश्न हा पडलाय की काल नंतर आता ही सगळी घटना घडल्यानंतर मी खरं तर कुणाल कामराची ती क्लिप बघितली, त्याच्यात सगळं जे काही आहे ते चोर गद्दार असा उल्लेख आहे. नक्की कधी ठरवलं एकनाथ शिंदेच्या चिंदी चोर टोळीनी की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे आहेत? म्हणजे आम्ही तर 2-2.5 वर्ष बोलत आहोत, पण त्यांच्याच लोकांनी का म्हणजे मिरची का लागावी त्यांना की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे असं बोलून त्यांनी तोडफोड करावी? दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन धक्कादायक गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदेच्या एका खासदारांनी त्यांची तुलना सापाशी केलेली आहे, विषारी सापाशी. म्हणजे ही आता काय गंमत जम्मत होत चाललेली आहे. बरं, तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की ज्या पक्षाचे ते मित्रपक्ष झालेले आहेत भाजपशी, मोदी साहेबांनी गेल्या 2 आठवड्यामध्ये म्हणजे आपण पाहिलं असेल एकतर कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल चर्चा केली. ही तोडफोड झाल्यानंतर आपल्या देशात कॉन्सर्ट इकॉनॉमी आणि मुंबईत खरोखर येणार आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे एका 3 तासाच्या इंटरनॅशनल पॉडकास्टमध्ये मोदी साहेबांनी हे पण म्हटलंय की criticism is an essential part of democracy, आणि मग त्यांचे मित्रपक्ष असे वागतात. पण चला, हेही एक मिनिट बाजूला ठेवलं तरी नक्की का एकनाथ शिंदेच्या गँगला राग आला आहे हा माझा प्रश्न आहे. कारण त्यांनी नाव तर घेतलं नाहीये, मग त्यांना कळलं कसं की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदेच आहेत? हे काल त्यांच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध केलेलं आहे की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदे आहे.
नरेश म्हस्केंनी ज्या पद्धतीनं
सापाची
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आता विधानसभेमध्ये पुराव्यानिशी वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी 2023-24 मध्ये 409 खाजगी कॉलेजांना, नर्सिंग कॉलेजला मान्यता दिली आणि ते कायद्याच्या कुठल्याही कक्षेत बसत नसताना दिली. ही ती 405 कॉलेजेसची यादी. त्याच्यामध्ये रेट कार्ड असा होता, संचालक अजय चंदनवाले जे शिक्षण संचालक म्हणून पदभार सांभाळतायत ते मंजूर नामंजूर हे धोरण पत्कारत शेवटी मंजूर द्यायचे आणि त्यासाठी प्रत्येक कॉलेजकडनं ते 5 लाख रुपये घ्यायचे. उपसचिव सासुलकर हे 5 लाख रुपये असं रेट कार्ड त्या शिक्षण संस्थांनी जाहीर केलंय. मनोहर हिरे, अमीर मुजावर यांचा रेट वेगळा होता. असं मिळून प्रत्येक कॉलेजच्या मागे 50 लाख ते 1 कोटी रुपये घेतले जायचे. आणि असं करत म्हणजे महाराष्ट्र स्थापन झाला त्याच्यानंतर 483 कॉलेज होते, आता त्याच्या अधिकचे 405 कॉलेज टाकले. त्यामुळे नर्सेस किती वाढणार काय वाढणार हे सोडून द्या, पण हा जवळ 400-450 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या मंत्री महोदयांनी या प्रकरणात केलेला आहे. तसंच पुराव्यानिशी आम्ही हे देखील सादर केलं आहे की नाशिकला एक आनंदीबाईची वेढी वाडा नावाचा एरिया आहे, तिथे आनंदीबाईंची गडी होती, आनंदीबाई पेशवे यांची गडी होती. मला आठवतं लहानपणी नाशिकमध्ये तिथे मोठे मोठे वॉटर टँक होते आणि मोठ्या मोठ्या पाण्याच्या व्यवस्था त्याच्यातनं केल्या जायच्या. तेथील देवराम साठे आणि काही जणांनी मिळून खोटी कागदपत्र बनवून पुरातत्व विभागाला खोटे कागदपत्र दाखल करत एक 30 गुंठ्याची जमीन ही या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याने स्वतःच्या नावावर करून घेतली आहे.
पुरातत्व विभागाने काही अंशी या प्रकरणाला सहकार्य केलंय आणि ऐतिहासिक गडीची जमीन सरकारी पदाचा गैरवापर करून एका सरकारच्या मंत्र्याने स्वतःच्या नावावर करून घेतल्याचा हा पुरावा.